पुढं पान नंबर एक्केचाळीसवर आलोय. तर तस्यः भक्ते हे कारणात, तिनं तिथं बसून अविचलपणानं विचलित न होता एक सलग ध्यान केलं आणि अर्थात अश्विनी कुमारो लोहयुक्तम पादम योजयित्वां ताम यथापूर्वं कृतवंतो. आले ते तिथं अश्विनी कुमार. पूर्वीच्या काळी प्रकट व्हायचं, जसं नारद मुनी वगैरे आपल्याला माहिती आहे की पूर्वी असं व्हायचं, इकडून तिकडं तिकडून इकडं वगैरे जाणं हे असं असायचं गुप्तपणाने. हे ऋग्वेदातलं आहे. आणि त्यांनी काय आले, त्यांनी आले आणि तिला एक लोहाचा म्हणजे लोखंडाचा पाय तिला काय केलं, यथापूर्व बसवला. एकदा एतस्मातम विश्वलाम यथापूर्वम चलितुम चलितुम तुम ढुम तुम तुमंतावे, अंडरलाईन आलेले ते प्रश्न, तुमंतावे लिहा, चलितुम कर्तुम, समजतंय? प्रश्न कसे पडतात हे आपण प्रश्नपत्रिकेत बघायचे. च समर्था जाता हा म्हणजे समर्थ झाली. अनंतर दिले दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी प्रातः अगदी पहाटेच सा महता उत्साहेन रणांगणम आगतवती. बघा आता शत्रू सैनिक निश्चिंत झाले होते, निवांत झोपले होते. अगदी सूर्योदयाच्या पहाटे पहाटे पहिल्या किरणालाच आली, जय जय महादेव वगैरे जी काही गर्जना करत आली आणि आगतवती आणि आगतवती आली आणि रणांगणेन ताम दृष्ट्वाम एवं शत्रू सैनिकाम चकिताम भीता. आणि तिला बघून सगळे चकित झाले, अरे हिचा तर पाय आपण काल कापलाय आणि हे परत कशी काय आली म्हणून सगळे चकित झाले, घाबरले. असंख्य शत्रू सैनिक तिला एकटीला बघून घाबरले. Not a joke, समजतंय? एवढी भीती निर्माण होणं, दहशत निर्माण होणं, काय सामर्थ्य असेल तिच्यामध्ये. ताम द्रष्ट्वामेवं शत्रू सैनिकाः चकिता भीता च, समजतंय? चकिता आणि भीता बहुवचनम आहे का, चकिताः भीताः विशेषण विशेष संबंध आहे, विचारतात एक गुणांसाठी विशेषण विशेष संबंध लिखत. तस्याः दर्शन मात्रेण एवं तेषां धैर्यं नष्टं जातं. तिला बघूनच माणसांची घाबरगुंडी उडाली, धैर्यच गेलं. आणि अर्थात धैर्य नसेल तर पुढं कृती होत नाही. धैर्य पाहिजे एखाद्या कृतीचं. मनामध्ये जर हरलो तर अर्थातच हरतो. मनामध्ये जर जिवंत असो, मनामध्ये जर इच्छाशक्ती जिवंत असेल, हरून सुद्धा जिंकण्याची कॅपॅसिटी माणसांमध्ये असते. म्हणजे मन फार कारणीभूत आहे प्रत्येक गोष्टीसाठी. तस्याः दर्शनमात्रेण एवं तेषां धैर्यं धैर्यं नष्टं जातं. सा यदा यदा आयुध प्रहारम आरब्धवती. आयुध म्हणजे शस्त्र, शस्त्रानं दोन्ही हातानं तलवारबाजी करायला लागली. आयुध प्रहारम आरब्धवती तदाम ते सर्वेथाम हतोत्साह जाता. आणि तिच्या त्या बळाला बघून पुरुष सुद्धा तिच्यासमोर फिके पडले, त्यांना सुद्धा तिच्या तिच्यासमोर काही करता येईना. हतोत्साह जाता, हत अधिक उत्साह, हतोत्साह हत अधिक उत्साह. विश्वलाम शत्रुणम कदली वृक्षाणाम एवं लीलया कर्तितवती. कदली म्हणजे केळ, केळाचं झाड बघितलंय, सपकन का वार केला की तलवारीनं विळानं चटकन पडतंय. केळाची झाडं कापावी तशी शत्रुसैन्य कापत सुटली. समजतंय? इमॅजिन करा थोडंसं डोक्यामध्ये, सपासप नुसतं केळी उडवावी, केळाची झाडं उडवावी तशी कापत सुटली आहे. हा विश्वलाम शत्रुण कदली वृक्षाण एवं लीलया कर्तितवती. <clears throat> सहस्राधिकां सैनिकाः सैनिकाः तस्या तयाः संहृताः. हजारोंवर लाखोंवर तिनं सैनिक कापून कापून मारले. आता कोण घाबरणार नाही अशा बाईला.
एवं विश्पलायाः शौर्यस्य कारणात् तस्मिन् युद्धे खेलराजस्य एव जय अभवत. आणि याच एका तिच्या त्या शूरवीरतेमुळं एवढं प्रचंड शत्रू सैनिक होतं तरी सुद्धा तिच्या एकटीच्या सहारामुळे, एकटीच्या धैर्यामुळं खेलराजाला जय प्राप्त झाला. वीरवनिता विश्पलां भार्यासह रणांगणं प्रविश्य शौर्यं कृतवती. आणि वीरवनिता विश्पलेनं काय केलेलं आहे? रणांगणामध्ये प्रवेश केला आणि काय केलेलं आहे? विजय मिळवला. पादकर्तनानंतर बी, पादकर्तन पाय कापल्यानंतर सुद्धा, बघा पादकर्तनानंतरमपि म्हणजे पादकर्तन नाम अपि म्हणजे काय? पाय कापल्यानंतर सुद्धा. अश्विनी कुमार योहो अनुग्रहेण, अनुग्रह म्हणजे आशीर्वाद, अनुग्रह म्हणजे काय? आशीर्वादाने काय झालेलं आहे? आशीर्वादम पादम पुनः प्राप्तवती, पाय परत एकदा मिळालाय. शत्रुण सह पाय प्राप्तवती शत्रुण सहृतवती च एतेन साहसेन सा वेद वाग्मय बहुधा प्रशंसिता. आणि म्हणून ती वेद वाग्मयामध्ये बहुत खूप प्रश प्रशंसित आहे. विश्पलाया शौर्यम तथा अश्विनी कुमार्यो शल्य क्रिया कौशल्यम स्मरन्तु इति अस्मान् उपविशति उप उपदिशति इतिहास. विश्पलायाः शौर्यम, विश्पलाचं शौर्य, तथा च अश्विनी कुमारयोः, अश्विनी आणि कुमार ह्या दोघांचं शल्यक्रियेमधलं कौशल्य हे आजही आपल्याला स्मरणात राहतं, उपदेश करतं की एवढं ऋग्वेद, एवढं प्राचीन ज्ञान काय होतं, समर्थ होतं एवढ्या मोठ्या संकटातून सामोरं जाण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी. समजते बाळांनो? योग्य पद्धतीने समजला धडा? ठीक आहे.